नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुका आणि सोयगाव तालुक्यातील सोयगाव हे महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या सिल्लोड विधानसभा मतदारसंघास 104 क्रमांक दिला आहे. हा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ संभाजीनगर जिल्ह्यात येत असला तरी तो जालना लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की जालना जिल्ह्यात एकूण 5 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यापैकी 2 विधानसभा मतदारसंघ हे परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडल्या कारणाने जालना जिल्ह्यातील उर्वरित 3 विधानसभा मतदारसंघ आणि संभाजीनगर जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ घेऊन असा हा जालना लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि हा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघा अंतर्गत येत आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार अब्दुल सत्तार हे विजयी झाले होते. त्यांना 1,23,383 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार प्रभाकर पालोदकर यांना 99,002 मते मिळाली होती. अशा प्रकारे 24,381 मताच्या मताधिक्याने अब्दुल सत्तार हे या विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. अब्दुल सत्तार यांनी या मतदारसंघात 2004 साली निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव झाला होता आणि 2009 पासून ते 2014 आणि 2019 या तिन्ही निवडणुकामध्ये ते विजयी झाले आहेत. 2009 आणि 2014ची विधानसभा निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाकडून लढवली, परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी हर्षवर्धन जाधव अपक्ष उमेदवार यांना मदत केली या कारणावरून काँग्रेसकडून त्यांची अशोकराव चव्हाण यांनी त्यांची या काँग्रेस पक्षातून बाहेर काढल्यानंतर, त्यांचं सदस्यत्व रद्द केल्यानंतर त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करून 2019ची विधानसभा निवडणूक शिवसेनेकडून लढवली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. अपक्ष उमेदवार पालोदकर हे देखील फार प्रभावी नेते या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून आहेत आणि त्यांचे वडील हे माजी मंत्री होते, त्यामुळं यांचा पालोदकरांचा प्रभाव देखील या मतदारसंघावरती मोठा असल्याचा दिसून येते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या सिल्लोड विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. हा या दोन निवडणुकांमध्ये प्रमुख फरक आहे. आता 2014च्या विधानसभा निवडणुकीत या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार हे तेव्हा काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते आणि त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तर शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते या निवडणुकीमध्ये मिळाली होती आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आघाडी आणि युती असल्या कारणाने युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीकडून ही जागा काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली आणि त्यांनी अपक्ष उमेदवार प्रभाकर पालोदकर यांचा पराभव या 2019च्या विधानसभा निवडणुकीत केला होता. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.